आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की हा शेव जे आहे मस्त कुरकुरीत असा बनलेला आहे आणि त्याचबरोबर करायला साधी सोपी आहे. तर हा जो शेव आहे उपवासाचा शेव आहे. भगर, उसळ आणि थालीपीठ हे उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल, चटपटीत काही खायचं असेल तर त्यासाठी बनवा मस्त असा 10 मिनिटात कमी मेहनतीमध्ये तयार होणारा राजगिऱ्याच्या पिठाचा हा शेव कसं करायचं ते पाहूया. इथे मी घेतलेलं आहे 2 वाटी इतकं राजगिऱ्याचं पीठ. तर हे जे राजगिऱ्याचं पीठ आहे ते वजनीप्रमाणे 200 ग्राम आहे आणि त्याचबरोबर इथे मी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे चमचाभर आणि चवीपुरतं सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठी पळी इतकं आपल्याला यामध्ये कडकडीत असं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ जे आहे छान हलकं फुलकं होतं. चमच्याने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं थंड झालं की हे तेलाचं मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. या पद्धतीने कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये टाकल्यामुळे शेव जे आहे छान हलकं फुलकं तयार होतो, छान खुसखुशीत तयार होतो. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता या पिठाला छान असं चिकटपणा येण्यासाठी इथे आपल्याला जे या पिठाला तिंबण्यासाठी पाणी वापरतो ते गरम करून वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्यामुळे या पिठाला छान चिकटपणा येतो आणि जेव्हा आपण शेवाच्या पात्रामध्ये किंवा चकलीच्या पात्रामध्ये हे पीठ टाकून शेव पाडून घेतो त्यावेळेस एकसारखी तार तयार होते. ज्या पद्धती आपण बेसन पिठाचं शेव पाडून घेतो त्या पद्धतीचं शेव तयार होते. या ठिकाणी सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं टाकून मिक्स करायचं आहे. पाणी एकदाच टाकायचं नाही, कारण एकदाच टाकलं तर पिठाचा अंदाज समजणार नाही किंवा पातळ होऊ शकते. त्यासाठी थोडं थोडं टाकून या पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मी साधारण 1.25 वाटी पाणी इतकं या पिठाला लागलेलं आहे 2 वाटी पिठासाठी. तर या ठिकाणी थोडंसं थंड झालं की हाताने मी या पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं सैलसरच हे पीठ ठेवायचं, अगदी घट्ट ठेवायचं नाही. तर या पद्धतीने इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. ज्या पद्धतीने आपण बेसन पिठाचा शेव करतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठसुद्धा त्याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. आता जे आपलं सोऱ्या किंवा चकलीचं पात्र आहे त्याला मधून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. शेव तयार करून घेण्यासाठी चकलीच्या पात्रामध्ये शेवाचं प्लेट आधीच मी लावून घेतलेला होता. आता चकलीच्या पात्रामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं एकदाच गोळा या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. 2 टप्प्यामध्ये ठेवायचं नाही, कारण 2 टप्प्यामध्ये ठेवताल तर जेव्हा आपण तेलामध्ये चकली पाडून घेतो त्यावेळेस व्यवस्थित एकसारखी तार पडणार नाही. मी तेल गरम करण्यासाठी आधीच ठेवलेला होता, त्यामध्ये पिठाचा गोळा टाकून पाहिल्यास अगदी पटकन असं वर येत आहे, पण करपत नाही, म्हणजे आपलं तेल जे आहे परफेक्ट असं गरम झालेलं आहे. आता शेव पाडून घेण्यासाठी जेव्हा आपण घाणा तेलामध्ये सोडतो त्यावेळेस बाहेरून मधल्या साईडला सोडायचं.
तर या ठिकाणी इथे आपल्याला गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर या शेवावरचं जेव्हा तेलाचे बुडबुडे पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला झाऱ्या किंवा चमचा लावायचा नाही. तर या ठिकाणी शेवावरचे तेलाचे पूर्ण बुडबुडे कमी झालेले आहेत तेव्हा आपल्याला झाऱ्याने पलटून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम करायचा नाही, मोठ्या गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. या पद्धतीने 1 ते 2 वेळेस पलटून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं हे शेव तळल्या गेलेलं आहे. लालसर असं तळल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. या पद्धतीचं शेव करताल तर कोणालाही लक्षात येणार नाही की हे उपवासाचं शेव आहे. मस्त बेसन पिठाच्या शेवासारखं हे घाणा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळे शेवाचे घणे तयार करून घ्यायचं आहे. तर पीठ तिंबून घेते वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्यामध्ये जेव्हा आपण तेल टाकतो ते गरमच टाकायचं आणि पाणी वापरलेलं जे आहे ते सुद्धा गरमच पाणी वापरून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचं आणि तेल छान कडकडीत गरम असते वेळेस शेवाचा घाणा तेलात सोडून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीमध्ये भेट देऊया. अशाच बऱ्याचपैकी उपवासाचे पदार्थ माझ्या चॅनलवर आहेत, पाहू शकता. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया.